आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. लढवय्या नेते कॉम्रेड कृष्णा मेणसे यांचे निधन. ज्येष्ठ कामगार नेते, स्वातंत्र्य सैनिक, साहित्यिक व पत्रकार कॉम्रेड कृष्णा मेणसे यांचे सोमवार दिनांक 13 रोजी दुपारी 3 वाजता निधन झाले. ते 97 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात दोन चिरंजीव प्राध्यापक आनंद मेणसे, ॲडव्होकेट संजय मेणसे, कन्या सौ लता पावशे, श्रीमती नीता पाटील व नातवंडे असा परिवार आहे. गेले काही दिवस ते आजारी होते. त्यांच्यावर उपचारही सुरू होते. आपल्या अभ्यासपूर्ण लेखनाच्या माध्यमातून विविध स्वरूपातील साहित्य संपदा निर्माण केली आहे. तसेच ते अनेक सन्मान आणि पुरस्कारांचे मानकरी देखील ठरले आहेत. भोगी झाली साजरी, आता संक्रांतीची तयारी. तिळगुळ घ्या गोड बोला अशा शब्दामधून गोड गोड बोलण्याचा संदेश देणारी आणि नववर्षातील पहिला सण असलेली मकर संक्रांत मंगळवारी सर्वत्र साजरी होत आहे. यासाठी शहर परिसरात उत्साहाला बहर आलेला आहे. यानिमित्त बाजारपेठेत तिळगुळाच्या वड्या, काळ्या साड्या, ड्रेस तसेच लहान मुलांसाठी हलव्याच्या दागिन्यांची खरेदी केली जात होती. दरम्यान सोमवारी भोगीनिमित्त बाजरीची भाकरी आणि मिश्र भाजीचा नैवेद्य देवादिकांना दाखवण्यात आला. इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षाचा पहिला सण म्हणून मकर संक्रांती ओळखली जाते. भोगी आणि मकर संक्रांती असे दोन महत्त्वाचे दिवस हा सण असतो. हिवाळ्यात बाजरीची भाकरी, तीळ आणि शेंगदाण्याची पोळी असे ऊर्जा देणारे पदार्थ आरोग्यदायी असतात असे मानले जाते. त्यामुळे या भाज्यांची आणि तिळगुळाची खरेदी मोठ्या प्रमाणात होताना दिसून आलेली आहे. कै बसवराज विभूती स्मृती शिष्यवृत्ती कार्यक्रमाला प्रारंभ.
रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे अन्नोत्सवात कैलासवासी बसवराज विभूती स्मृती सबको विद्या शिष्यवृत्ती कार्यक्रम सुरू झाला आहे, जो वंचित विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देणारे व्यावसायिक शिक्षण घेण्यास मदत करण्याच्या उद्देशाने एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या योजनेच्या कार्यारंभादरम्यान श्रीमती कविता बसवराज विभूती यांच्या हस्ते लाभार्थ्यांना शिष्यवृत्ती पात्रता प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली, ज्यामुळे या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात झाली आहे. माजी प्रांतपाल अविनाश पोद्दार, शिरीष गोगटे, डॉक्टर प्रभाकर कोरे, क्लबचे अध्यक्ष सुहास चांडक, संचालक सुब्रमण्यम, माजी प्रांतपाल आनंद सराफ, श्रीमती कविता विभूती, सचिव मनीषा हेरेकर, अन्नोत्सवाचे अध्यक्ष अक्षय कुलकर्णी, शैलेश मांगले हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. पारदर्शक आणि प्रभावी सर्व देणग्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जातात, शुल्क थेट महाविद्यालयांना दिले जाते. या उपक्रमाचे प्रमुख भागीदार शिरीष गोगटे यांनी त्याच्या यशाची खात्री करण्यासाठी सतत आर्थिक पाठबळ देण्याचे वचन दिले आहे. BMTCच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात पुरस्कार वितरण. बेळगाव धारवाड रेल्वे मार्गाचे सर्व अडथळे टप्प्याटप्प्याने दूर केले आहेत. 6 महिन्यात रेल्वे मार्गाच्या कामाला सुरुवात होईल. बेळगाव शहरात मोठी औद्योगिक वसाहत आणण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असे प्रतिपादन खासदार जगदीश शेट्टर यांनी केले. बेळगाव जिल्हा लघु उद्योग association, Belgaum material testing centre व small industries development bank of India यांच्यातर्फे BMTCचा रौप्य महोत्सव समारंभ आणि BDSSA पुरस्कार वितरण सोहळा शनिवारी फाउंड्री क्लस्टर येथे संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. लघु उद्योजक संघटनेचे अध्यक्ष श्रीधर उप्पिन, BMTCचे अध्यक्ष नितीन लांडगे, आमदार अभय पाटील, जिल्हा औद्योगिक केंद्राचे सहसंचालक सत्यनारायण भट, टी कुलशेखरन, सुभाष त्यागी आदी उपस्थित होते. संस्कृत भाषेच्या प्रचारासाठी आगळे प्रदर्शन. संस्कृत भारती संस्थेच्या वतीने शनिवारी प्रांत संमेलन झाले. या संमेलनाच्या माध्यमातून संस्कृत भाषेच्या प्रचारासाठी आवश्यक प्रयत्नांची गरज मांडण्यात आली. तसेच संमेलनाच्या निमित्ताने एका विशेष प्रदर्शनाचे आयोजन मराठा मंदिर येथे करण्यात आले होते. अनेक वस्तूंना प्रचलित स्वरूपातील भाषेबरोबर संस्कृत भाषेमध्ये कोणत्या नावाचे संबोधन आहे हे दर्शवून सांगणारे हे प्रदर्शन नागरिकांच्या शंकांचे निरसन करणारे ठरले. याचवेळी संस्कृत विज्ञान प्रदर्शन सादर करण्यात आले. याला उपस्थितांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. व्यासपीठावरील कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून नंदेश्वर येथील संस्कृत ग्रामचे परमपूज्य दुंडेश्वर स्वामीजी उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात संस्कृत प्रार्थनेने झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी गोवा येथून आलेले चिन्मय अंशिकर, मराठा मंदिर संस्थेचे अध्यक्ष अप्पासाहेब गुरव, संस्कृत भारतीच्या उत्तर कर्नाटक प्रांताचे अध्यक्ष GK Ambali, आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुहास कुमार शेट्टी, चंदर्गी स्पोर्ट्स स्कूलचे प्रशासक SM Kaluti आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मराठा मंदिरतर्फे जिजाऊ जयंती व विवेकानंद जयंती साजरी.
मराठा मंदिरतर्फे रविवारी जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी मराठा मंदिराचे अध्यक्ष अप्पासाहेब गुरव यांनी दीपप्रज्वलन केले. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ संचालक NK Khandekar यांनी तर स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस बाळाराम पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन विशाल घोरपडे यांनी केले. चंद्रकांत गुंडकल, शिवाजी हंगिरीकर, नागेश तरडे, नेताजी जाधव, लक्ष्मणराव सैनुचे, अनंत लाड आदी सदस्य यावेळी उपस्थित होते. त्यानंतर सायली गोडबोले जोशी यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाट्यप्रयोग सादर केला. या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी छत्रपती शिवराय आणि जिजाऊ मातांच्या जीवनाचा पट उलगडला. याला रसिकांची उत्तम दाद मिळाली. ज्ञान मंदिर इंग्रजी शाळेमध्ये राजमाता जिजाऊ जयंती साजरी. शास्त्रीनगर येथील दी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचालित ज्ञान मंदिर इंग्रजी शाळेमध्ये राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने शालेय विद्यार्थिनी तसेच त्यांच्या मातांसाठी स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ यांच्या जीवनचरित्राबद्दल माहिती देण्यात आली. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसेही देण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सीमा बामणे या उपस्थित होत्या. त्यांनी स्पर्धकांचे कौतुक केले. शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका फरीदा मिर्झा आणि इतर शिक्षक वर्गाने यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शीतल पाटील यांनी केले.